नवापूर शहरातील मुख्य नाल्यांची पावसाळ्यापूर्वी साफसफाई व्हावी याबाबत निवेदन तहसीलदार व मुख्याधिकारी यांना दिले. लघुपाटबंधारे कार्यालयापासून तर थेट ईदगाह मस्जिदीपर्यंत नाले खोलीकरणची मागणी. नवापूर शहरातील लघुपाटबंधारे कार्यालयाजवळील नाल्यापासून ते ईदगाह मस्जिदी नाल्यापर्यंत गाळ, कचरा, दगड काढून साफसफाई करणे बाबतचे निवेदन नाला भागातील नागरिकांनी तहसीलदार दत्तात्रय जाधव, मुख्याधिकारी अविनाश गांगुर्डे यांना दिले आहे. त्यांनी निवेदनात म्हटले आहे की, नाला भागातील नागरिक वरील प्रश्नी निवेदन करतो की, शहरातील मुख्य नाला हा अंदाजे 2.5 किलोमीटर परिसरातून जातो. सदर नाला लघुपाटबंधारे कार्यालयाजवळपासून तर ईदगाह मस्जिदीपर्यंत संपूर्णपणे बंदिस्त झाल्याने तसेच नाल्यात कचरा, केळकचरा, दगडधोंडे, नारळ करवंट्या, प्लास्टिक आदीमुळे चोकअप झाल्याने पावसाळ्याच्या पुराचे पाण्यामुळे परिसरातील नागरिकांच्या घरात पाणी घुसून प्रचंड नुकसान होते. आर्थिक वर्ष 2018 पासून ते 25 या वर्षात नाल्यात प्रचंड प्रमाणात भराव झाल्याने नाला पूर्णपणे बंदिस्त झाला आहे. सदर नाला अंदाजे 6 ते 7 फूट खोदून नाल्यातील पूर्ण गाळ, कचरा, तत्सम कचरा काढून दुसरीकडे टाकून आवश्यक करणे गरजेचे आहे, जेणेकरून पुन्हा नाल्याचा भराव होणार नाही व पुढील वर्षी पावसाळ्यात रंगावलीचे महापूर आला होता, त्यावेळी नवापूर भागातील पाणी शिरून मोठे नुकसान झाले होते. तरी साफसफाई व्हावी अशी मागणी.